MAHARASHTRA असोसिएशन आणि Hingoli जिल्हा अमेचर खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं हिंगोलीच्या वसमतमध्ये दोन दिवसीय सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस राज्यस्तरीय खो खो पंच शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं नियोजन संघटनेचे सचिव प्राध्यापक नागनाथ गजमल यांनी केलं आहे.
असोसिएशन व MAHARASHTRA खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या इथं दोन दिवसाचं शिबिर आयोजन केलेलं आहे. हे शिबिर चर्चासत्र आणि दोन दिवस पूर्ण पंचांना मार्गदर्शन या ठिकाणी दिल्या जाईल. आमच्या वसमत शहराला वसमत शहराला एक खेळाचं वातावरण आहे. त्या निमित्तानं आमचे MAHARASHTRA खो खो असोसिएशनचे डॉक्टर चंद्रजीत सा सरांनी जे आम्हाला शिबिर दिलं, आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू ही अशी अपेक्षा.
MAHARASHTRA खो खो असोसिएशन व Hingoli अमॅच्युअर खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय पंच राज्यस्तरीय पंच शिबिराचं आयोजन वसमत या ठिकाणी केलेलं आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी Hingoli जिल्हा खो खो संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय शिवदासजी गुड्डेवार साहेब आणि सचिव प्रोफेसर डॉक्टर नागनाथजी गजमल यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर खूप चांगल्या पद्धतीनं आयोजित केलं जातं आहे. या शिबिरामध्ये पूर्ण MAHARASHTRAतील जे काही राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पंचपरीक्षा पास झालेले पंच आहेत, त्या पंचांचं उजळणी वर्ग या दोन दिवसीय शिबिराच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. या शिबिरामध्ये जवळपास साडेतीनशेपेक्षा अधिक पंच आणि प्रशिक्षक उपस्थित विविध जिल्ह्यातून झालेले आहेत. आणि यावर्षी भारतीय खो खो महासंघानं, आशियाई खो खो महासंघानं अनेक खो खोच्या नियमामध्ये बदल केले गेलेले आहेत. जुने नियम आणि नवीन नियम याबद्दल दोन्ही नियमांच्या बद्दलची माहिती देण्याकरिता त्या ठिकाणी या शिबिराचा उपयोग सर्व लोकांच्यासाठी होणार आहे. कारण पंच हा प्रत्येक खेळाचा आत्मा असतो, प्राण असतो आणि जर पंच हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असतो आणि त्यांना योग्य पद्धतीने निर्णय दिले पाहिजेत आणि त्याचा निर्णयाचा फटका कोणत्याही संघाला होता कामा नये. आणि एखाद्या पंचानं चुकीचा निर्णय दिला तर त्याचा परिणाम हा त्या संघाच्या विजेतेपदावर देखील होऊ शकत असतो. त्यासाठी या शिबिराच्या माध्यमातून आम्ही राज्यातील सर्व पंचांचं मनातील असलेली शंका कुशंका, त्यांची त्या ठिकाणचे जे काय पंच म्हणून काम करत असताना ॲक्युरसी, निर्णय देत असताना ॲक्युरसी वाढली पाहिजे आणि प्रत्येक नियमाची माहिती झाली पाहिजे, यासाठी या शिबिराचा आम्ही वापर करत असतो. आणि या शिबिराच्या माध्यमातून या राज्यातील सर्व पंच हे अधिक आपल्या ज्ञानामध्ये भर टाकत असतात. आप आणि काही अनुभवी देखील पंच आहेत, त्यांच्या अनुभवाचं देखील माहिती या ठिकाणच्या सर्व पंचांना देत असतात. आणि त्याच्यातून आमचा एकच उद्देश असतो की चालू वर्षातील सर्व शालेय स्पर्धा असू द्या, विद्यापीठाच्या स्पर्धा असू द्या, राज्य संघटनेच्या स्पर्धा असू द्या, त्याच्यामध्ये पंचांची कामगिरी चोख झाली पाहिजे, निरपेक्ष भूमिका त्या ठिकाणी त्यांनी पार पाडली पाहिजे आणि निर्णयामध्ये अचूकता आली पाहिजे. यासाठीच या शिबिराचा वापर केला गेला जातो.